एक तप संपल्यावर पुन्हा जागा होत आहे आत माझ्या आत्म्याच्या वेशी सांभाळणारा समाधिस्थ भग्न ओठांचा स्फिंक्स उभारून अभयहस्त. पुन्हा धुमसू लागला आहे विझलेला एक ज्वालाग्राही, नसा नसा धरणीकंप पुन्हा देत आहे द्वाही. नवी पहाट जन्मत आहे जिला वाट माहीत नाही. ही पहाट तुझी आहे, तुलाच वाट मागत आहे, तुझ्या अथांग प्रकाशाची एक लाट मागत आहे. गगनमिठीत मिटून गेलास एकटाच, पालवीत अश्रूंची नौका, रेखीत उद्याची इतिहास रेखा, अंतापर्यंत मारीत हाका. ज्याचे काळीज कळीचे असते, ज्याच्या स्वप्नांना असतात तडे, त्याने नसते जायचे वेड्या काळ सोडून इतक्या पुढे. सोडून गेलास डोह तेव्हा त्यावर होता गढूळ पूर, तळ अजून नितळ नव्हता, तारे होते दूर दूर. अवघ्यांनीच तुझ्यावरती अन्याय केला जरूर होता, तुझा अन्याय तुझ्यावरचा पण सर्वात क्रूर होता. अरे केवढा होतास त्याचे तुझे तुलाच नव्हते भान, एक सागर राहून गेला नम्रतेच्या नशेत सान. विराट भविष्य धरले असते ज्याने तोलून शिरावरी, निपचित पडला माझा शेष फणा मोडून अधांतरी. बेभान पंखांची कोसळली झेप दिशाच दग्ध झाल्यावरी, कर्तव्यवंचित होऊन केली सेनानीने हाराकिरी.
धरित्रीच्या उघड्या दाढा असे घास घेण्यासाठी, सैतानाच्या कामक्रीडेस तिची नग्न आहे छाती. बेढब ढगांची कभिन्न खिंडारे, मृतांचे शहर, रस्ते शून्य घोर, चुकलेल्या पोरक्या अर्भकाची सुजलेली आर्त नेत्रकोर, अशी चंद्राची कातर कोर अवेळीच उगवून मावळलेली आकाशात पाहिली नाही आयुष्यात कोणत्याच काळी.
आत्मजयाची स्वगत गीते त्यालाही अवगत होती, मग पण श्रांत दैन्यासाठी अंगाई कुणी म्हटली असती. नंदनातील आनंदाचा सर्गाचा वर त्यालाही होता, पण मग दुःखाच्या शापांना भोग मुक्ती कोण देता. जीवन भव्य करणारी गीते अशीच असतात ज्वलत जहाल, तोलू शकतो त्यांना फक्त वेदनेचा विषण्ण ताल. जठरात जळते एक आग, हाडे जाळून करते खाक, आत विस्तव कायम असतो, वर धुमसत असते राख. तुडवलेल्या छाताडातून धपापतात क्षुब्ध आव्हाने, घट्ट वळतात लाचार मुठी, धमत्या धमन्यात ठोठावते वेताळ गाणे. घट्ट वळतात लाचार मुठी, धमन्यात ठोठावते वेताळ गाणे.
बंद हुंदक्यांचा तळमळता लाव्हा, श्वासांचे श्राप केविलवाणे, आकाशाच्याच वेशीवरती टांगतात आपले गाऱ्हाणे. पण त्या वेशी बंद असतात, आकाश असते आत्ममग्न, हसतात साऱ्या सायं प्रार्थना, वांज ठरतात सारे यज्ञ. पण असे अश्रू येतात तेव्हा वादळे झाली असतात जागी. थांबतात तेथे फुलतात बागा, पडतात तेथे लावतात आगी. त्यांचा कोठेच नसतो मठ, पीठ नसते, पोथी नसते, त्यांचे दुःख ओसाडीत रानोमाळ भटकत असते. तसाच मी एक कलंदर, त्या दुःखांचा झेलून शर, तृप्त संपन्न जखमेचा भोगत होतो महान वर. जेथे जेथे विनाशाशी हिरवळींचे समर आहे आणि मृत्यू पराभूत जीवन अजिंक्य अमर आहे, वैराणात फुलण्याची जेथे जिद्द जबर आहे, तेथे त्याचा गर्भ आहे, तेथे त्याची कबर आहे. अटळ तेथे पुनरुत्थान, निर्वाणातून नवनिर्माण, त्याच क्षणाचे घेऊन भान जागत होती माझी जाण.
अशीच एक लढाऊ हिरवळ त्या जखमेने संपन्न झाली. एका उग्र तपानंतर एक नूतन स्वप्न व्याली. उभारायच्या आहेत आता अशा एका वस्तीच्या वेशी, जिच्या शोधार्थ त्याचे दुःख झाले होते चिरप्रवासी. आकाश वेशीवर टांगलेली ती अनुत्तरित आव्हाने क्षुब्ध, त्यांच्या उत्तरार्थ गरजेल जेथे पुन्हा तोच आदिम महाशब्द. त्या वेशीत उजाडणारे दिवस असतील कर्मयात्री, त्यांच्या मिलनाने तृप्त भविष्य गर्भ होतील रात्री.
दैन्याचे सैन्य जिंकण्यासाठी तेथे विद्रोह समूर्त होतील. ओझी वाहणारी मस्तके तेथे मंदिराहून उंच असतील. मातीवरती जो फाळांनी निर्मितीची निर्मिल गाथा, मातीवरती जो फाळांनी निर्मितीची निर्मिल गाथा, अशा श्रमर्षी समोर, अशा श्रमर्षी समोर तेथे द्रष्ट्यांचाही झुकेल माथा. तुडुंब असतील आनंद मेघ, वारा वाहील पिऊन स्वेद, पुरुषार्थाची प्रज्ञा तेथे प्रत्यक्षाचे लिहिल वेद. मनांना नसतील तेथे मांसांचीच फक्त द्वारे, मनांना नसतील तेथे मांसांचीच द्वारे फक्त, रक्तातून झेपावण्यासाठी आत्म्याचेही पंख मुक्त. निघणार नाहीत तेथून, निघणार नाहीत तेथून तुंबे बांधून तगणारे अस्तित्वदास. निघतील मर्द पाणबुडे घेऊन जीवनाचा ठाव लावण्याचा ध्यास. प्रयत्ने रक्ताची वाळू करणारी फिरणार नाही शालेय घाणी. पृथ्वीच्या कक्षेत प्रकाशपुत्रांना नित्यनूतनाची मिळेल वाणी. पृथ्वीच्या कक्षेत प्रकाशपुत्रांना नित्यनूतनाची मिळेल वाणी.